सध्या महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. गेली अनेक महिने या हिवाळी अधिवेशनासाठी जय्यत तयारी सुरू होती. मात्र हे हिवाळी अधिवेशन ज्या ठिकाणी होतं, ज्या स्थानी होतं, तेच म्हणजे नागपुरातील विधान भवन, अर्थातच विधिमंडळ. मात्र हीच माझ्या मागे असलेली विधान भवनची बिल्डिंग, ही इमारत ही एक हेरिटेज बिल्डिंग आहे. ही किती वर्ष जुनी आहे, नेमकं या बिल्डिंगमध्ये, या इमारतीत कामकाज कसं असतं, याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. याबद्दलचाच बघूया लोकमतचा हा स्पेशल EXCLUSIVE REPORT.
वर्षाच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात महाराष्ट्राची उपराजधानी nagpur येथे हिवाळी अधिवेशन आयोजित केल्या जातं. या अधिवेशनात राज्याचे दोन्ही सभागृह, विधानसभा आणि विधान परिषद समाविष्ट आहेत. नागपुरातील विधान भवन हे अतिशय देखणे असून या हिस्टॉरिकल इमारतबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येक नागरिकमध्ये आहे. नागपुरातील अनेक देखण्या पुरातन वास्तूपैकी एक असलेली इंग्रजी ई या मूळ अक्षराच्या आकारातील सोनेरी सेंट स्टोन, लाल रंगाच्या विटा आणि चुन्याच्या वापरातून निर्माण झालेली विधान भवनाची डौलदार दुमजली जुनी इमारत पूर्वी काउन्सिल हॉल म्हणून ओळखली जात होती. 10 डिसेंबर 1912 मध्ये भारताचे व्हॉइसरॉय आणि governor general Pence Horse Charge Baron Hardinge यांच्या हस्ते या इमारतीचे भूमिपूजन झाले. सुरुवातीला या वास्तूमध्ये ब्रिटिश उच्च अधिकाऱ्यांचे कार्यालय आणि निवासस्थान होते. मध्य आणि वऱ्हाड प्रांताचे अर्थातच सीपी अँड बेरारचे काम देखील इथूनच चालायचे. 1956 पर्यंत मध्य प्रदेश राज्याचे अधिवेशन या इमारतीच्या काउन्सिल हॉलमध्ये भरत असे. त्यावेळी नागपूरला मध्य प्रदेशच्या राजधानीचा दर्जा प्राप्त होता. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि nagpur करारानुसार या शहराला उपराजधानीचा दर्जा देण्यात आला. तसेच विधिमंडळाचे एक अधिवेशन येथे घेण्याचे निश्चितही करण्यात आले. त्यानुसार महाराष्ट्र विधिमंडळाचे पहिले अधिवेशन 1960 सालच्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झाले, तर आजपर्यंत ही परंपरा कायम आहे.
विधान भवन ही इमारतीचं नाव आहे या, परंतु आपण या इमारतीत आल्यानंतर आपण याला विधानमंडळ म्हणतो. म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद या दोन सभागृहाचं आणि त्याच्यात सहभाग असलेला राज्यपाल या तिघांमिळून विधानमंडळ बनतो. म्हणजे विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल या तिघांमधून राज्य विधानमंडळ बनतं. जसं आपण संसद म्हणतो, संसद आहे लोकसभा, राज्यसभा आणि राष्ट्रपती या तिघांमिळून संसद बनतं. आणि आपण संसद हे केंद्र शासनाच्या म्हणजे युनियन ऑफ इंडियासाठी संसद आहे आणि राज्य विधानमंडळ हे राज्यासाठी आहे. तर ही बिल्डिंग जी विधान परिषदेची बिल्डिंग जी आहे ती 111 वर्षापूर्वीची बिल्डिंग आहे. आज डिसेंबर महिन्यातच हिला 111 वर्ष पूर्ण झाल्याचे मला समजले आहे. आणि याच्या बाजूची जी गोल बिल्डिंग आहे आपली विधानसभेची, ही अलीकडेच एक 20-25 वर्षापूर्वी बांधण्यात आलेली आहे. याचं मेंटेनन्स PWD करते.
vidhan bhavan या हेरिटेज बिल्डिंगचे डिझाईन तेव्हाचे प्रसिद्ध वास्तुशिल्पकार थॉमस मॉन्टिक्यू यांनी तयार केले होते. मॉन्टिक्यू यांनीच तयार केलेल्या भारत सरकारच्या दिल्लीतील टेम्पररी काउन्सिल चेंबरच्या इमारतीवर ते आधारित होते. 1916 ते 17 मध्ये या इमारतीसाठी तेव्हा 5.50 एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली. सध्या vidhan bhavan 8.86 एकर एवढ्या क्षेत्रावर आहे व यासाठी रुपये 33,350 इतकी रक्कम अदा करण्यात आली. vidhan bhavan इमारतीचे बांधकाम सुरू होते. त्याचवेळी थॉमस यांनीच डिझाईन केलेल्या GPO post and telegraph आणि कृषी प्रयोगशाळा या इमारतींचे सुद्धा बांधकाम सुरू होते. vidhan bhavan ही इमारत 1919 मध्ये बांधून पूर्ण करण्यात आली व यासाठी त्यावेळी एकूण खर्च 5,47,508 इतका आला. nagpur येथील काउन्सिल हॉल इमारतीमध्ये तत्कालीन मध्य प्रदेश राज्याच्या विधानसभेची अधिवेशने भरत असत. नागपुरातील उच्च न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम 6 जानेवारी 1936 मध्ये याच इमारतीत झाला होता. तर 30 जुलै 1937 मध्ये काँग्रेसचे तत्कालीन नेते डॉक्टर NB खरे यांच्या शपथविधी सोहळ्याची साक्षीदार सुद्धा हीच इमारत आहे. महाराष्ट्र विधानसभेचे पहिले nagpur अधिवेशन दिनांक 10 नोव्हेंबर ते 16 डिसेंबर 1960 या कालावधीत येथे संपन्न झाले होते. केवळ 120 सदस्य बसण्याची क्षमता असलेले nagpur येथील पूर्वीचे विधानसभा सभागृह व तात्पुरती बसण्याची सोय असलेले vidhan parishad सभागृह यामुळे सदस्यांना अडचणी, असुविधा व गैरसोयींना तोंड द्यावे लागले. तरीही 1960 सालापासून केवळ 1962 ते 63 सालचा अपवाद वगळता सातत्याने nagpur येथे प्रतिवर्षी हिवाळी अधिवेशन घेतले जात आहे.
वर्षभर इथं आमचं एक विधानमंडळाचं युनिट पण कार्यरत असते. काही मीटिंग आयोजित करण्याच्या, मान्य पीठासीन अधिकाऱ्यांच्या काही बैठका आयोजित करतो. काही मंत्री महोदय येतात किंवा काही अभ्यागत येतात, त्यांच्यासाठी बैठका आयोजित करण्याचं आमचे एक विधानमंडळाचं युनिट आहे. तिथे एक कक्षाधिकारी, काही सहाय्यक कक्षाधिकारी, क्लार्क वगैरे याचं काम पाहतात. आणि हे सगळं वर्षभर याचं मेंटेनन्स करण्याची, याची चांगली जबाबदारी ठेवण्याची काम हे आपलं सार्वजनिक बांधकाम विभागाचं खातं जे आहे महाराष्ट्र राज्याचं, त्याच्यामार्फत याचं होतं.
1993मध्ये nagpur येथील विधान भवनाच्या विस्तारित इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. 11 डिसेंबर 1993मध्ये तत्कालीन दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा यांच्या हस्ते या विस्तारित इमारतीतील नवीन सभागृहाचे उद्घाटन झाले व तेथे विधानसभेच्या बैठका भरू लागल्या व पूर्वीच्या विधानसभा सभागृहात विधान परिषदेच्या बैठका घेण्यात येऊ लागल्या. नागपूरमध्ये सदस्यांच्या निवासाकरिता बांधलेल्या प्रशस्त आमदार निवासामुळे सदस्यांची व त्याचबरोबर अन्य अभ्यागतांचीही सोय होऊ शकते. राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेमार्फत राज्यातील विद्यापीठांच्या राज्यशास्त्र व लोकप्रकाशन या विषयांच्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांकरिता अभ्यासवर्ग दरवर्षी nagpur येथील हिवाळी अधिवेशन कालावधीत घेतला जातो. या सर्वच बाबींमुळे नागपुरातील विधान भवन नेहमीच चर्चेत असते आणि याचे प्रचंड आकर्षणही आहे.
मुंबईच्या पावसाळी आणि अर्थसंकल्प अधिवेशनानंतर नागपूरच्या याच विधान भवनात हिवाळी अधिवेशन होतं. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न नेते मंडळी इथे सोडविण्याचा प्रयत्न करतात. तर याचबद्दलचा हा सुपर EXCLUSIVE REPORT आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचविलाय. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. सुरभी शिरपूरकर, nagpur, Lokmat.